दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस पर्यंत बीड जिल्ह्यावर धनंजय मुंडे यांचा राजकीय दबदबा असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळाले. कारण ह्या काळामध्ये ते बीड जिल्ह्याचे पालकमंत्री तसंच मंत्री म्हणून त्यांनी अजित पवार गटाकडून काम पाहिल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे. दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस मध्ये अजित पवार गटाचे चार आमदार हे विजय झाल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे. त्यानंतर पाहिलं तर दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये धनंजय मुंडे यांनी प्रकाश सोळंके, विजयसिंह पंडित यासह अजित पवार गटाच्या उमेदवारांना विजय करण्यासाठी स्टार प्रचारक म्हणून जाहीर सभा देखील त्यांनी बीड जिल्ह्यातील अनेक मतदारसंघामध्ये घेतल्याचं पाहण्यास मिळाले. परंतु जातीय समीकरण याचबरोबर संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे राजकारणातून धनंजय मुंडे कुठंतरी अलिप्त होत गेल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. याचबरोबर मंत्री माजी मंत्री धनंजय मुंडे तसंच माजलगाव मतदारसंघाचे आमदार प्रकाश सोळंके यांच्यामध्ये कटुता निर्माण होत असल्याचं आपल्याला वेळोवेळी पाहण्यास मिळालेलं आहे. इतकंच नाही तर आरोप प्रत्यारोपापर्यंत यांचा कटुता जो आहे तो पोहोचलेला आहे. त्यानंतर गेवराई विधानसभेचे आमदार असलेले विजयसिंह पंडित देखील माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्यापासून चार हात दूर असल्याचं आपल्याला वेळोवेळी पाहण्यास मिळालेलं आहे. तर त्यातच बीडचे विधानसभेचे अजित पवार गटाचे सदस्य असलेले डॉक्टर योगेश क्षीरसागर यांनी देखील अजित पवार गटाला रामराम करून भाजपमध्ये पक्षप्रवेश केल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. त्यातच आता माजलगाव मतदारसंघाचे आमदार असलेले प्रकाश सोळंके यांनी मा-, माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर गंभीर आरोप केलेले आहेत. नेमके काय गंभीर आरोप केलेले आहेत हे गंभीर आरोप ऐकून तुमच्याही डोक्याला शॉक बसेल अशा पद्धतीचा जे गंभीर आरोप आहेत ते माजलगाव मतदारसंघाचे आमदार असलेले प्रकाश सोळंके यांनी माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर केल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. नेमकं प्रकाश सोळंके काय म्हणाले आहेत तेच आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
माझ्या मतदारसंघामध्ये धारूर आणि माजलगाव या दोन्ही दोन्ही नगरपरिषदेच्या निवडणुका लागलेल्या आहेत आणि म्हणजे युती होईल अशी अपेक्षा होती, पण युती काही झालेली नाही. भाजपच्या नेत्या पंकजाताई यांनी भाजपचे स्वतंत्र पॅनल माझ्या मतदारसंघात घेण्याची भूमिका घेतलेली आहे. त्यामुळं आम्ही एक पक्ष म्हणून आमचे राजकीय जी काही ताकद आहे ती पूर्णपणे वापरून या निवडणुकीला सामोरं जाणार आहोत. हे विधानसभेमध्ये घडलं तेच आता घडेल आणि याची मला पूर्ण कल्पना होती आणि त्यांनी ज्या पद्धतीनं दोन दोन उमेदवार माझ्या विरुद्ध उभे केले होते विधानसभेला, त्याच पद्धतीनं ते आता आडकाठी करण्याचा प्रयत्न करतायत. त्यांचे इथले काही जे काही राजकीय संबंधित आहेत किंवा माझे विरोधक आहेत, त्या विरोधकांच्या आणि त्यांच्या बैठका होत आहेत आणि त्याची संपूर्ण चर्चा माझ्या मतदारसंघामध्ये आहे. ते कुठं होणार? नाथऱ्याच्या फार्म हाऊसवरच झाल्या, दुसरीकडं कुठं होणार बैठक? मी आधीच कल्पना दिलेली पक्षश्रेष्ठींना, अजितदादांना स्वतः भेटून की असं असं पुढं घडणार आहे आणि ह्यांचा विरोध होणार आहे, संपूर्ण जिल्ह्यात अनेक मतदारसंघात त्यांचा विरोध होणार आहे.